नाही बघितला मोबाईल बघायचा नाही पप्पा कशाला मोबाईल बघतो तू नाही सॉरी मन मोबाईल बघायचा नाही बघत आता तू आता तू त्याला भरपूर मारलेस असंच करतो ना तुला मोबाईल बघायला लागल्यानंतर तू पण नाही मोबाईल बघायचा फक्त पप्पालाच नाही मारायचं मोबाईल बघितलं की फटके तुला पण फटके अ <laughs> आहे का मोबाईल ए बास आता मोबाईल ठेवला त्या ना गुड बॉय तोला इट्स ओके आता तू आता तू पण झोप

भाऊजी नाही आलं भाऊजी संध्याकाळी येणार क्लासवरन घरी मामा पण नाही आला पप्पा पण इथंच आहे झोपलाय का <laughs> तुला बांधून ठेवीर मी उन्हात घर बांधीन तुझ तुत। उन्हात अगा करायचा नाही बाळ आहे शान मागसर कोण नाच पिचली माझी वर नाच मागास गुलाबी वर नाच पप्पाला बघायला हा मी कशी नाचते बघ म्हणा नाच बाय करा बस लँक द्या डन करा डन करा डन ओके